हॅलो, नमस्कार. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की दिवाळीनंतरची सफाई सुरू झालेली आहे. हळूहळू मला कळालं की अरे, आपण दिवाळीला सफाई केली होती, त्यानंतर जे काही राहिलं ते मागेच पडलं, कारण बऱ्याचशा गोष्टी मी काल साफ केल्या, ते म्हणजे धूळ साफ केली, त्याचबरोबर सगळं झाडून घेतलं आणि सगळं जे काही आहे म्हणजे जाळे वगैरे तर ते साफ केले. त्यानंतर आली आता हॉल काल मी साफ केला, तो मी तुमच्यासोबत शेअर केला. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो तुम्ही बघू शकता. तर आज मी किचन साफ करणार आहे, तर त्यामुळे मग इथे आता मी काय करते तर थोडंसं मी तूप आणलं होतं गावाकडनं, तर ते अनुसाठी, तर ते मी थोड्याशा छोट्याशा बरणीमध्ये असं काढून ठेवलेलं आहे आणि ते मी इथे ठेवणार आहे. सॉरी, मी ॲप्रन घातलं आहे आणि ते थोडंसं फाटलं आहे आणि ते तुम्हाला दिसतंय, पण हरकत नाही, काय करणार ना, थोडंसं फाटलं आहे म्हटलं ठीक आहे, जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालू द्या, नंतर ते नवीन आणणारच आहे मी, पण माझं बाहेर जाणं होत नाही आहे. तर इथे आता मी एक छानशी छोटीशी, माझं पहिले इथे देवघर होतं, आता मी इकडे देवघर घेतल्यामुळे इथले सगळे देव देवघरामध्ये गेलेले आहे आणि इथे जागा रिकामी होती, तर इथे छानसं छोटंसं अशी मी जागा केलेली आहे आणि इथे असा एक राऊंड टेबल ठेवलेला आहे आणि त्यावर तेलाचं, छोटंसं तुपाचं, त्याचबरोबर लोणचं आणि चटणीसाठीचं असं छान असं एक ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि एका काचेच्या एक याची मधाची बॉटल होती, त्याच्यामध्ये छोटंसं ग्रीनरी ॲड व्हावी म्हणून मस्तपैकी छान असं मनी प्लांट लावलेलं आहे. तर हे बघा, हे काचेचे दोन बॉटल्स आहेत ना, तर ते सुद्धा मी आणले आणि त्याच्यामध्ये तेल आणि तूप ठेवलेलं आहे. ते दिसायला इतकं सुंदर दिसतं ना, तर म्हणजे आता तुम्ही बघू शकता. आणि या दोन्ही चिनी मातीचे जे काही छोटे आहेत तर त्याच्यामध्ये मी लोणचं आणि हे चटणी ठेवते, तर ते मस्त छान राऊंड गोल असं फिरतं पण आणि ते दिसायला पण छान दिसतं. तर आता मी इथलं सगळं आवरून घेतलेलं आहे, म्हणजे मी काल थोडंसं आवरलं होतं, तर आज किचनमध्ये म्हटलं की छान झाडून झटकून घेते, कारण काय होतं ना, किचनमध्ये हे रोजच्या रोज ह्या गोष्टी झाडल्या जात नाही, दुर्लक्षित होणारी सफाई आहे ही, म्हणजे आपण कधीतरीच करतो. तर खूप घाण झालं होतं, खूप मला कचरा कचरा डोळ्यांना दिसत होता, तर म्हटलं की आवरणं गरजेचं आहे. तर खूप अशी डीप क्लिनिंग मी करणार नाही आहे, परंतु खालून खालून का होईना झाडून पुसून मी घेणार आहे. माझ्याकडे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हणाले होते की मावशी येतात, परंतु काय होतं ना, मावशी सगळं जे दिसतंय म्हणजे अगदी वरवर त्या काही डब्बे वगैरे काढून, आणि ते रोज शक्य पण नाही आहे ॲक्च्युली. तर त्यामुळे मग मी म्हटलं की आपणच ही सफाई करावी, कारण आपला गृहिणींचा तर गृहिणींचाच नाही, बायकांचा, सगळ्याच बायकांचा आपला जास्त तर वेळ किचनमध्ये जातो, अगदी नाश्त्यापासून जेवणापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत, किंवा मध्ये आधी मुलांना जर काही खायला करायचं असेल तर त्याच्यासाठी. तर किचन जर आपलं छान व्यवस्थित स्वच्छ नीटनेटकं असेल ना, तर आपल्याला पण छान वाटतं आणि त्यामध्ये झुरळं, चिलटं किंवा घाण वास वगैरे असं काही येत नाही आणि छान राहतं आपलं किचन. आणि इथेच आपण जेवण वगैरे बनवतो, तर मला असं वाटतं की ते स्वच्छ राहणं किंवा स्वच्छ ठेवणं ही आपली जबाबदारी आहे ना.
तर त्यामुळे मग म्हटलं की चला तर हे सगळं जे आहे तर ते छान झाडून घेतलं. मी जास्त डबे किंवा जास्त पसारा करत नाही. मी म्हणाले होते की मी ना जेवढं लागेल तेवढेच भांडे किंवा डबे बाहेर ठेवते, कारण काय होतं ना मग असं आवरायला बरं पडतं. सगळंच अगदी जे कामाचं नाही आहे ते पण उगाचच जास्तीचे भांडे वगैरे काढून ठेवले ना तर ते घासायला किंवा ते आवरायला पण जड जातात. त्यामुळे जेवढं लागेल तेवढेच डबे इथे ठेवलेले आहे. तर ते काढून स्वच्छ झाडून घेतले. तिथे जे होतं पलीकडचा जो मी कप्पा आवरला ना त्याच्या खाली जे डबे होते त्याच्यामध्ये गव्हाचं, ज्वारीचं पीठ, त्यानंतर तांदूळ आणि एक्स्ट्राचे जे काही पोहे वगैरे होते ना तर ते ठेवलं होतं. आणि त्यानंतर इकडे जे डबे आहेत स्टीलचे तर त्याच्यामध्ये एक्स्ट्राचा जो काही अनुचा खाऊ असेल किंवा फरसाण वगैरे असं मी त्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे. तर ते सुद्धा डबे काढून मी ते व्यवस्थित झाडून आणि पुसून घेणार आहे आणि त्यानंतर ते सुद्धा डबे छान व्यवस्थित पुसून घेणार आहे. हे बघा. आणि खालची जी फरशी ना तर ती थोडीशी पांढरी आहे, त्यामुळे त्याच्यावर लगेच सांडलं किंवा काही झालं ना, डाग वगैरे पडला की लगेच दिसून येतो. त्यामुळे ते क्लीन करणं खूप गरजेचं आहे. आणि रोज आपण एवढा वेळ देऊ शकत नाही, कारण रोज आपलं खूप धावपळीचं असतं, रोज वेगवेगळी कामं असतात, त्यामुळे हेच आपण रोज करू शकत नाही. त्यामुळे मग मी विचार केला की चला आज आहे वेळ आणि काढलंच आहे तर करून घेते. तर हे डबेसुद्धा मी असे पुसून ठेवणार आहे. जसे ते रिकामे होतात ना तसे मी ते घासायला घेतेच, परंतु असे छान बाहेरून जरी पुसले ना तरी थोडंसं बरं वाटेल. तर त्यामुळे तर आता हे सगळे डबे मी पुसून घेतलेत आणि व्यवस्थित आता छान इथे लावून ठेवून देते. हे बघा. तर हे सुद्धा आता आवरून झालेलं आहे आणि दोन्हीही कप्पे छान आवरून घेतलेत. तर खूप छान वाटतंय मला हे दोनच कप्पे आवरले तरी. आता पुढची क्लिनिंग म्हणजे फ्रीज मी मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे अगदी गावावरनं आल्यावर आवरला होता, परंतु काय होतं ना कधी कधी थोडंच फार काहीतरी सांडलेलं असतं तर ते सगळं मी पुसून घेते वरच्यावर. म्हटलं आज संध्याकाळी भाज्या पण आणणार आहे, तर भाजी आणायच्या आधी म्हणजे ज्या ज्या वेळेस आठवड्याला भाजी संपते त्या त्यावेळी मी वरवरून का होईना पण फ्रीजची साफसफाई करत असते. एक्स्ट्राचं जे काही आहे किंवा काय याच्यामध्ये मी असा पसारा तर ठेवत नाही, परंतु जे काही असेल तर ते लगेचच घासायला घेणं किंवा मग बघणं, कुठली गोष्ट खराब झाली का वगैरे ते सुद्धा चेक करणं हे आठवड्याला असतंच. त्याचबरोबर हा सगळ्यात कोपऱ्यातला कप्पा आहे आणि ह्या कप्प्यामध्ये आहेत माझे रांगोळीचे कलर्स मी याच्यामध्ये ठेवले होते आणि त्याचबरोबर केक. तर मागे ना मी केकचा एक क्लास पण केला होता आणि बऱ्याचदा ना मी केक करून बघायची घरी. आत्ता मी करत नाही आहे कारण आता वेळ पण मिळत नाही आहे आणि अनु स्कूलला जाते त्यामुळे तिच्या काही डिमांड्स पण नसतात. जेव्हा अनु थोडीशी लहान होती आणि तिला नुकताच आम्ही केक इंट्रोड्यूस केला होता ना, तर त्यावेळी तिचं खूप असायचं की मम्मा मला केक पाहिजे, आपण केक बनवूया. मी ते सुद्धा मागच्या खूप व्हिडिओंमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं, परंतु आत्ता केक बनवणं होत नाही, त्यामुळे ते त्याची जी सगळी साहित्य आहे ना तर ते या कप्प्यात ठेवते. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा किचन डीप क्लीन करते ना त्यावेळेस हा कप्पा आवरायचा मी मुद्दाम टाळते, कारण याच्यामध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या व्यवस्थित ठेवल्या गेल्या पाहिजे, पण मी त्या काढत नाही.
जशा आहेत तशाच ठेवते, पण आज म्हटलं नाही वेळ आहे आणि तर मग काढूया. बाकीचे कप्पे आपण मी नेहमी आवरतच असते, परंतु आज हा कप्पा मला आवरायचा होता कारण इथे खूप जाळे झाले होते. तर आता हा कप्पा जो आहे तर तो छान स्वच्छ मी थोडासा पुसून घेतला ओल्या कपड्याने, कोरड्या कपड्याने, आणि त्याचबरोबर तिथे खाली पेपर अंथरलेला आहे. आणि परत आता जे काही सामान काढलं होतं ना तर ते पुन्हा एकदा जिथल्या तिथे ठेवून देते, म्हणजे काय होईल की थोडंसं छान दिसेल. त्याचबरोबर हा कप्पा हा दिसायला खूप साधा सोपा आणि खूपच असं काहीच नाही त्याच्यामध्ये, असं जरी दिसत असलं ना तरी या कप्प्यातसुद्धा इतकी धूळ आणि इतके जाळे होतात ना या कप्प्यामध्ये, माहिती नाही कुठून काय कसं ओपन आहे त्यामुळं असेल कदाचित. तर याच्यामध्ये मी अवन वगैरे ठेवत असते या कप्प्यामध्ये. तर हा कप्पासुद्धा मला आवरून घ्यायचा आहे. तर मी सगळं काढलं आहे आणि स्वच्छ पुसून घेते आहे. तर लगो हात म्हटलं चला लगेचच फ्रीज पण पुसून घेते, जेणेकरून काय होईल की फ्रीजचं वरचा जो साईड आहे तर म्हणजे फ्रीज असं नॉर्मली तर मी पुसतेच, परंतु वरची जी साईड आहे ना ती व्यवस्थित पुसणं होत नाही, त्यामुळे ते वरती फ्रीजच्या वरती जे कवर आहे तर ते कवर मी काढले आणि ते व्यवस्थित पुन्हा एकदा फ्रीज साफ करून घेते. तर मला असं वाटतं की घरातली ना ही छोटी छोटी न दिसणारी अशी साफसफाई आपण अगदी आठवड्याला महिन्याला करत गेलो ना की आपलं घर एवढं घाण होत नाही किंवा मग वर्षाच्या वर्षाला एवढं आपल्याला काढायची गरज वाटत नाही. आणि जितकं छान आपण फर्निचर किंवा कप्पे किंवा काय करू ना तर ते आवरणं पण तेवढंच गरजेचं आहे. आणि मला वाटतं घर जितकं छान स्वच्छ, मला असं वाटतं की घर कसं आहे किंवा किती रूम आहेत, किती मोठं आहे किंवा किती लहान आहे यापेक्षा ना आपलं घर किती स्वच्छ आहे ह्याला खूप महत्त्व आहे माझ्या लेखी तरी मला असं वाटतं. कारण घर नीटनेटकं स्वच्छ सुंदर असेल ना तर आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि बाहेरून येणाऱ्याला पण खूप फ्रेश वाटतं, छान वाटतं. तर आता तो कप्पा आवरून झालेला आहे आणि हे जे बाहेरचं दिसतंय ना तर हे फर्निचर तर 8-10 दिवसाला पुसतच असते. तर म्हटलं चला आत्ता लगेचच पुसून घेऊया, म्हणून यावर सुद्धा कॉलिनचं लिक्विड जे आहे एरवी ना मी म्हणजे मी मागे सांगितलं होतं तर एका बॉटलमध्ये मी स्प्रे करून ठेवत असते, त्याच्यामध्ये 2-3 चमचे विमचे टाकते आणि पाण्याची अशी बॉटल तयार ठेवते. तर आज मात्र मी कॉलिनने पुसून घेते आहे, कारण थोडंसं मला वाटलं की थोडेसे हात लागलेले होते त्याला आणि थोडंसं ग्रे आणि व्हाईट असल्यामुळे ना ते लगेचच दिसून येतं, त्याला हात वगैरे लागले किंवा घाण झालं, थोडेसे डाग पडले, कारण अणू सतत उघडत असते त्यामुळे ते होऊ शकतं. तर आता हे मी छान असं क्लीन करून घेते आहे, हे बघा. तर अजूनच छान आणि किचन पण अजून छान व्यवस्थित दिसेल. तर आता ही साईड क्लीन करून झाली, त्यानंतर जो सर्विंग ओटा आहे त्याच्यासमोर तर तो सुद्धा मी असाच क्लीन करून घेते. छान थोडंसं व्यवस्थित पुसून घेतलं ना की बरं वाटेल जरासं, त्यामुळे मस्त छान मी क्लीन करून घेते आहे बघा.
आणि त्यानंतर लगेचच मी फ्रीजसुद्धा त्याच पद्धतीने क्लीन करते आहे. तर बाहेरचा फ्रीजचा जो दरवाजा आहे ना तो सुद्धा मी कॉलिनने पुसून घेते. आणि कॉलिन ना मला खूप आवडतं, कारण त्यांनी सगळं व्यवस्थित डाग वगैरे जे काही पडलेले असतील ना ते सगळं व्यवस्थित छान निघतंसुद्धा आणि छान येते लिक्विड, वापरायला हरकत नाही. तर ते फक्त काचेवरच नाही तर तुम्ही असं पण वापरू शकता. तर अशी काहीशी होती माझी दिवाळीनंतरची क्लिनिंग. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान घरातील मस्त व्हिडिओज बघायला मिळतील. तुम्हाला पण माझ्यासारखंच घर स्वच्छ करायला, नीटनेटकं ठेवायला, वस्तू ऑर्गनाईज करायला किंवा घरातल्या गोष्टी जिथल्या तिथे ठेवायला असं सगळं आवडत असेल तर तुम्ही या माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, कारण याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात आणि माझ्या चॅनलवर आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.